मोखावणे ग्रामपंचायतीचा भ्रष्टाचार चव्हाट्यावर. 15वा वित्त आयोगातील निधीमध्ये झाला अपहार. काम न करताच एजन्सीला केले पेमेंट. मोखावणे कसारा ग्रामपंचायतमधील तनिष्का एंटरप्राइजेस एजन्सीला 5300 घरांची धूर फवारणी करण्यासाठी अंदाजे 5,50,000 रुपयाचे टेंडर दिले असल्याचे समजते. परंतु धूर फवारणी न करताच ग्रामपंचायतीने तनिष्का एंटरप्राइजेस एजन्सीच्या नावे 13 फेब्रुवारी 2025 रोजी 1,71,000 व 1,29,000 असे पेमेंट केले असल्याने, काम न करताच पेमेंट दिल्याने मोखावणे ग्रामपंचायत सरपंच व ग्रामविकास अधिकारी यांच्या संगनमताने केलेला भ्रष्टाचार समोर आल्याने माजी जिल्हा परिषद अध्यक्षा श्रीमती मंजुषा जाधव यांनी चौकशी होऊन शासकीय निधीचा अपहार केल्याप्रकरणी सरपंच व ग्रामविकास अधिकारी यांना बडतर्फ करण्याची मागणी शहापूर पंचायत समिती गटविकास अधिकारी यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली असल्याचे समजते. त्याबाबत आम्ही मोखावणे ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी यांच्याकडे विचारणा केली असता, 13 फेब्रुवारीला तुम्ही धूर फवारणीचं जे पेमेंट केलं आहे अनुष्का एंटरप्राइजेसला,
ना. तुम्ही बंद करा, मी सांगतो, पहिले मला सांगू द्या.
अनुष्का एंटरप्राइजेसला, तर त्या संदर्भात आपल्याला काय म्हणणं आहे? कारण तुमच्या संदर्भात माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आहेत मंजुषा जाधव यांनी पंचायत समिती गटविकास अधिकाऱ्यांकडे तुमच्या म्हणजे चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केली. त्या संदर्भात आपलं धूर फवारणी जी ग्रामपंचायत धूर फवारणीचं हे केलं आहे, त्या ग्रामपंचायतच्या धूर फवारणीमध्ये आपण धूर फवारणी न करताच एजन्सीला.
कशा संदर्भात? हां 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 दूर फवारणी. हं. केली आहे दूर फवारणी. आता मी बोलतो, अनुष्का नाही ती, तनिष्का एंटरप्राइजेस म्हणून, बरोबर.
हां, तनिष्का आहे. हो.
तर त्याला फवारणी सुरू झाली होती. त्यांच्या माणसांचा प्रॉब्लेम झाला होता, टेंडर झालेलं आहे ते. त्याच्यापैकी त्याला आपण ॲडव्हान्स पेमेंट केलेला आहे. त्याने सुरुवात पण केलेली आहे आणि त्याच्या माणसांचा प्रॉब्लेम आल्यामुळे त्याने म्हटलं आहे की बाकीची दूर फवारणी आम्ही करून देणार. त्याविषयी सभेमध्ये चर्चा पण झाली आहे. त्याला आपण ॲडव्हान्स पेमेंट दिलं आहे, बाकीची फवारणी तो करणार आहे. मी पण मध्ये रजेवर होतो, आजारी पडल्यामुळं ते राहिले. आता पेमेंट त्याचं जेव्हा पूर्ण होईल दूर फवारणी, त्यानंतर केलं जाईल आधा केलं.
किती किती याचं टेंडर झालेलं आहे साधारण?
ते 5 लाख काहीतरी आहे समथिंग. मला एकदम एक्झॅक्ट आकडा आता सांगता नाही येणार, म्हणून मी तुम्हाला विचारत होतो की मला पहिले इश्यू माहीत होतो.
नाही नाही, मग माझं असं म्हणणं आहे का जी समजा धूर फवारणी झाली, आता ही किती प्रमाणात झाली, कोणत्या विभागात झाली असं साधारण?
12 बंगल्याकडनं झालेली आहे.
12 बंगल्याकडे झाले. मग त्याच्या म्हणजे किती याचं आहे साधारण भाऊ, किती?
आता बाकीची करणार आहे. 5 लाख काहीतरी आहे.
नाही नाही, अमाऊंट आहे तेवढी, पण त्याच्यात किती क्षेत्र हे करणार आहेत काय बाबा साधारण?
हो हो. 5300 घरं दिली आहेत आपण त्याला.
हां,
त्याच्यात कवर होईल आमचं ग्रामपंचायत.
म्हणजे आता तुम्ही जो त्यांनी जो आरोप केलेला आहे तो काय, मग याचा अर्थ तुमचा काय म्हणणं आहे, खोटं आहे का?
म्हणजे जे आहे मी जे सांगितलं ते शासकीय. आता त्यांनी काय आरोप केला आहे माझ्यापर्यंत आलेलं नाही.
नाही नाही.